नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार व त्यासाठी कोणत्या महिला पा-, पात्र असणार, त्याचबरोबर कोणत्या महिलांना द्यावे लागणार घोषणापत्र, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी आपण पात्र आहे की नाही. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपणास एक विनंती असेल की जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर महिला भगिनींनो, निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणी महायुतीसाठी फार महत्त्वाच्या होत्या. आता मात्र त्या दोडक्या झालेल्या आहेत, कारण विधानसभा निवडणुकीत निवडून येण्यासाठी कोणतीही पात्रता न लावता सरसकट सगळ्याच लाडक्या बहिणींना ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला. लाडक्या बहिणींच्या मतामुळे महायुती पुन्हा सत्तेत आली. आता मात्र त्यांना लाडकी बहीण नकोशी झाली आहे. शासनाच्या तिजोरीत पैसे नसल्याने आता थेट लाडक्या बहिणींच्या संख्येतच कपात करण्याचे धोरण शासनाने सुरू केले आहे. आता त्यांच्या फॉर्मची स्क्रुटिनी करून त्यांना अपात्र ठरवण्यात येत आहे. यामध्ये जवळपास पाच लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. येत्या काळात हा आकडा अजून वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता तरी जागे व्हा. त्यानंतर आता बघूया आपण की फेब्रुवारीचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपल्या खात्यावर फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तर तो लगा लगेच जमा होणार आहे आणि तो रुपये पंधराशेच असणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, सव्वीस फेब्रुवारी पासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, हे पैसे निश्चित आपल्या खात्यावर जमा होतील. मात्र अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना आता या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. ज्या महिला या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी होत्या, मात्र त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता व या योजनेचाही लाभ घेतला, आता अशा दोन लाख तीस हजार महिला या योजनेतून बाद करण्यात आलेल्या आहे आणि जोपर्यंत त्या स्वयं घोषणापत्र देणार नाही तोपर्यंत त्यांना संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ भेटणार नाही. त्यामुळे महिलांनो लवकरात लवकर स्वयं घोषणापत्र महिला व बालविकास कार्यालय व संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात जमा करा, तरच आपल्याला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.